बटाटे काप जाड किती केलं ते शिजतली.
म्हणूनच सांगतो करपो म्हणून.
विचार कर ना, आम्ही केला
ते करपून जाणार नाही तर ह्या तरी करपून.
झाला झाला. कामा बोलू तुला.
काय आमच्याकडे म्हणजे मंडळी नमस्कार, गुड मॉर्निंग.
पिशी
आजचो घराचो दुसरो दिवस कोसळण्याचो. दगडे पाठीमागे इले आहेत कामगारनी काम चालू आहे. तो सर मी भाकरी खाते. आज काय बटाट्याची कापा आणि सुकाट. चला तर मग खाऊया. रामानं समोर काम करून करून
चार जातो.
बसलेल्यांची शूटिंग नको करू.
त्यांची करा. ते तुमची शूटिंग करता.
हा, मी पुढे गेले तरी माझ्या थोबाडा घेऊन काहीतरी बस.
हो, हा.
तो काढू आधी.
हे फत्रे पूर्ण मागे जातले ना, हे फत्रे पूर्ण मागे जातले.
हा ते डळमळतले. ह्या ह्यो सपोर्ट काढलं ना, ह्यो सपोर्ट हयलो काढलं असा असा होतला.
हा हा हा
काय?
मेडियत ना हे.
हा हा मग काय करूचा लागतला?
एक तीर द्यावे असो असो एक तीर द्यावे आणि तसं एक
असं क्रॉसला.
आडो.
द्याव्या.
हा हा,
चला ना
हा चालत.
म्हणजे कसं डळमळ अगडे घेतणार नाही.
दोन वाटे द्या.
हम्म.
कोसळला तर हैराण होत पत्रे फुटती, बाकी काय नाही. लोकांना काय होणार.
तू लांब राव, लांब राव, पुढे लांब राव.
आज पूर्ण घराचं लाकूड सामान काढू दिवसच जातोला.
सांग आवाज दी.
सुताराने मारलेले रिपी येतात काय?
येऊ नको सगळे व्हिडिओ कर पहिला आता.
मग मग एका दिसतात नाही, मी दिसलंय का माका धाक मारता नुसतो.
बस झालो ना.
जरा फोटा जाऊ ना.
माझ्या गावचं विलाजीवर तू जरा जाऊ नये, माझी एक प्रिंट मारून घेऊन
सकाळपासून दोन फाईव्ह फोडून झाले होत.
जॉईन करू गोया. दाजू ना जरा मोटर जरा चालू करा बघू.
असलं मग जाऊ ना, चालू करा मोटार. चल जाऊया फोंड्यात.
लहान दोन किलो साहेब.
दोन किलो आणू.
पीडीएफ ची ह्या होती.
थांब,
बाकी काय भया रे आणि
कपार पडत का आतमध्ये गेल्यावर
बाकी काय भया?
थंडगार का
काय रे मग आतमध्ये गेला कपार पडत काय? अरे अरे हा
हो पाय पा पाय
असं मोठो हा.
उभं सोडतो संत्या. असं जरा वरती ढकल ढकल आहे तसं पायपार जात.
थांबा थांबा, पाडा नंतर काय ता. किती? दोन
थंडा बिंडा का व्हाया काय विचारता रे?
दोन किलो झालो ना?
अडीच किलो या घेऊन ये असला तर तर एकच किलो जाऊ ना, काय ह्याचं नाही ना, त्याच्यामुळे ह्या होता ना.
हा ओके. रामा तुका काय आणू?
कधी रात्री होय माशांका?
तुका काय आता जाऊया, चला.
माशांका आता घ्यावा. कोण मग जाऊ याचा युट्यूबला सांगतो, मुंबईत पाठवतोय काय?
मंडळी आता फोंडा दिलोय जरा त्यांका चिकन हवं झाला आणि माझ्यासोबत चोरके दादा आहोत.
तर बऱ्याच वेळा आम्ही यांच्याकडनंच पाना नेताव, सुपारी नेताव. आडक ती अगदी मोठी आहे एकदम. हम्म? <laughs> बाबांचीच काय? हा हा पंचेचाळीस वर्ष आली.
पप्पांची आहे झाली तिका पंचेचाळीस वर्ष. ही मी आणली बघ.
खायची किती रुपये?
आठशे आठशे.
हा आठशे रुपये.
ती काय ह्याच्यावरच ते एम एम वरच ते लोखंड प्लस आणि या काय हा याच्यात
अच्छा, पण माझ्या मते ती चांगली वाटतं माका.
जुनी आहे ना. हे काय ह्याच्यावर त्रेपन्न नंबर हा आणि ह्याच्यावर पण त्रेपन्न नंबर हा.
हा हा हम्म.
साईज एक ते तसेच ते ते तुका आता मळली नाही म्हणजे हा आम्ही म- ही चाळीस पंचेचाळीस वर्षाची.
हा हा
तुका असली आहे ती. हा
हा
हे पी ते कोण देते ते कंट्रोल होते ते काय
तीन कशा गे?
दोन चार वर्षापूर्वी ते पण मोठ्याला होते ते काय.
एक तुझ्या पायपाक लावू आणि एक ते पडलंच ना त्याचं दोन बाजूसून लावून टाकूया पॅच मारू मध्ये काय लावतलं त्याका.
ठीक.
कोंबड्यांच्या बार आहेत का हो?
पिश
कोंबड्यांची बार आहेत का तुमच्याकडे?
ते बाद पिशवी द्या माका.
काढतोच आहे ना, काढतोच आहे ना.
हा ऑनलाईन करते.
ताच म्हणतोय कोंबड्यांसाठी केळतोय हो कसा माहिती हा केळू काय आपल्या
हा ए ज्या कामासाठी गेला होता आधी घेऊया, आधी चिकन घेऊया.
करंजा तुमच्या बाईला
चिकन रवात बाजू.
नीलांबराच्या ते ते करंजाचाच घेऊ शकतो.
दोन
होय होय चिकन द्यावा. अं, कसा हा किलो?
दोनशे वीस
पण ते आता काय करतात माहिती आता
दोनशे वीस. कमी आला. मग मी काय म्हणतोय, तर पाचशेचा काय येतं असा वेगळा द्यावा ना सरळ, आणि दोनशे वीसचा वेगळा द्यावा, दोनशेचा वेगळा द्यावा.
तुका गाव
माका अर्धा द्यावा,
काही जरी झाला तरी आईस्क्रीम या खाणारच
काय माका माहिती आहे ना, मी बघतोय आज बघतोय तुझं.
मी. साधो केक आणला ना मी नाही खात, पण तो जर आईस केक असात तर मी तो सगळं खाते असात तेवढं. काय मग चिकन घेतलं आता बॉडी बनवसाठी
चिकन घेतलंय रे आज.
ना
ऐकला तीस रुपये अधिक सांगितलं आणि एक दोनशेला ना, आणि तुझा अर्धा किलो आहे एका अर्धा किलो
हम्म ठीक आहे. हा काय
माका अर्धा द्या. हॅलो तुझी पिशी खायची
ही माझी
खायची नाही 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 तुका पण चारच लिंबू दिल्या ना.
नाही आहे.
दे जा दे ते ग्लासावर दे.
ही ग्लास धर ऐक, ह्याच्यातली ही पिशवी धर. सगळा सेमच आणलेला काही एक वेगळाच आणलेला नाही.
हा गुडते घ्या ती यार
बाबा डबल येतो आहे, डबल यांचं डबल येतो.
हम्म डबल येऊचो हा.
ए बोट पाणी करतो.
बघितलं बघितलं लक्ष आहे माझं.
यांचं यांचं
हा <laughs> तो काय गावलो.
वर होतो पूर्वीची इष्ट होती ना ती.
हम्म आचार्य बरे आणलास.
कांदे कापतो घरण कशी ती बघा, हा धबधबीत आली.
तो बंद कर.
चलो येताना टोप घेऊन ये.
काय
पैसे आणि लागले नाही ना?
नाही नाही काय
टोप घेऊन ये.
तसे तुम्ही हुशार आहे सगळे, तुम्ही घनसारी पण
होय जाई ना घरातच जातला काय. सगळा लाकूड सामान कडे ठेवलेला हा बघा समोर.
थोडं ओढं भावतो ट्रॅक्टर पेट्रोल टाकले.
लाकूड सामान सगळा बाधच झाला, काय अर्थच नाही असं म्हणतात. ऊन लागता काय सुक्या बनवत बनवतलास की
एकच सगळा सुक्याक ना आमच्या सेटने झाल्याने एकच झाला आमचा.
याकच रसो पण तोच.
थपथपी रस पण तोच आणि तोंडाक पण तोच, सुक्या पण तोच.
होय ना रे, पुढच्या काहीतरी मेल्या म्हणतो सगळी म्हणतो काळचा म्हणतो.
आंबो धरलो.
हो तो काय
होय होय आंबो धरलो. मोबाईल मध्ये तो आंबोच वाटतलो आता. सगळी रिप बीप झाली काढून, आता फक्त वाशे काढूचे आहेत ना. आतमध्ये येता नाही आता टकल्यावर काहीतरी पडायचा. किती घर होतो बघा. हे अजून सगळा काढूचा सिमेंटचा आणि सिमेंट सीट. लगेच काय कर चल.
खूप नाही गावली.
तूप गावली या.
हं.
त्यांना दोन असे क्लिप लावते दोन बाजूसून.
अरे मोप आया काय हो मोप आया आटार नंतर मोठे ठेवा पुढे.
नेट नेट मटन net
लेट कसा किलो किलो
दोनशे वीस रुपया पाचशेचा आणले सरळ.
दोनशे वीस रुपये चांगला आहे मग कमी आहे.
हो ना मा सांगते का मी गेलोय नाही ना बरेच दिवस. आणि आमच्याकडे गावठी
तू आता काय कर, दुपारी जेव की आमच्या कसा घरी कसं काय खाणं नको कळा वाया तर आणलं पण
आमच्याकडे पण आणलंय मी एक किलो.
हय आमच्यावर हय खाऊ
का वेगळा आणि ह्या
हां
आमचा बिलायचा पटपट.
आल्याच काय वेगळा. ती घरं बाकी त्याच्यात बोलवली आहे ती.
<laughs>
कधी पावसाच्या अगोदर होऊ आहे ना?
होय होय.
एक बरा तसं दुसरा घर तर हा ना रवण्यास रवास झंझट नाही काय ती.
आता पांढरा काय आता लसूण हा
आला
कोणती पद्धत करतालास? पुणेरी पद्धत की कोकणी पद्धत?
कोकणी पद्धत.
पाना नाहीत ना
धूप आहे धूप आहे त्याच्यात धूप
तू वाच तरी बरी.
तो तो
हे लसूण ती तीच म्हणून विचारले वाच वेग वेगळी कापल्याने
कांदा ही लसूण लसूण कापून कापून टाकले ते एकदम आला आणि लसूण.
एकदम स्लाइस मध्ये कापलास ना म्हणून.
हम्म.
तो आल्यावर बरं भेटलं ना. कांदे शिजलो.
ना अजून लाल होतो तो कांदा.
काय मग
एवढा मिरचीचा ना
थांब थांब थांब.
हा ग्रेव्ही करतात या बरं, आपला टेन्शन नाही. सुहाना चिकन ग्रेव्ही काहीतरी पासष्ट रुपये काहीतरी आहे ना हो. रेसिपी चालली या. नाही ट्राय करतात ते, विचारता तुम्ही बनवतास काय तेंका तेंका.
कोणा
हम्म?
काढू ना,
हो
ताडच पडत.
तांदूळ अख्खं डुक्कर का अशी ह्यान सांगितलं दोन किलोचा.
डबल झाला ना.
हा अख्खं डुकर खाल्यानंतर कोणाला दाग देखील नाही अख्ख्या गावात.
चला.
एक पाकिट ठेवू काय वरती फ्लेवर आणू त्याका
मग आणि तांदूळ पडला, कमी पडला.
लागणार तेल टाकलं ना.
हम्म?
आणि लंच करा मग.
हो या भात सुकत घालत ना
नाही नाही थोडं झालं.
काय
माझ्या हाताला पाणी
भात.
लहान वाय त्या पाणी भरला.
हम्म? चमचो नाही तर ह्यो घ्यावा.
ढवळ ढवळ मी दाखव.
हो
सगळे जेवूक बसले, मी जरा बाहेर गेले आणि आताच येतोय.
काय
तर आता आपण यांच्यासोबत बघूया चिकन कसा झाला आता.
हो नाही द्या.
परत मटण मागणार नाही तू.
परत मटण मागणार नाही. गौट. ओके बस. जेवण बिवण झाला आणि आता परत
आम्हाला चालू झालाय.
काम चालू झालं नाही. आणि ही सगळी मांडावळा ती आता काढणार
आर्याची माणसा, हा ही सगळी आर्याची माणसं.
आणि सगळी आर्याची माणसं आर्या गावाची.
आमचे अण्णा काय गेले, आपा काय गेले, आपा नो वाचून जावा.
ही मांडावळ ही खूप जुनी मांडावळ आहे लाकडाची. ही आता परत तुमका बघू गावाची नाही, किती वर्ष झाली असतील. आता वरती इलय आणि सिमेंट शीटवर याच्यावर काय चला काय हरकत नाही, बिंदास सगळा सामान काढतात. या गेल्या वर्षीच बसवलेला आहे सिमेंट शीट. आणि
हो पण ते आता
<laughs> आता वेगळा वाटतं हो <laughs> काढल्यावरती. हम्म. आणि आता कोकणात क्वचितच भूक गावताला. अशी मांडवळ आता तुमका भूक गावाची नाही, सगळ्या लोखंडी येत चालला.
ढकलू ढकलू नको, ढकलू नको, हळूहळू घे. नाही नाही घेतो लोक, पण त्याला रांग आधार नाही ना. धरा तिथं.
म्हणजे मुंडे फेकून द्या द्या.
हा मुंडे काढून टाका ते आधी. बघा आधी कोण नाही ना तिकडे.
बेसिंग मुकळून मिळतं ना रे, बेसिंग मुकळून मिळतं ना, बेसिंग मुकळून मिळतं ना.
काय बेसिंग?
तो भांडा
हा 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 काय बघू आता काय येत येताला ना.
नाही इथं जा, इथं जा. ही ही स्टाईल आहे ना, ती फोडून टाकायची आणि तो मार्बल कडापा ना तो सरळ काढायचो आणि पुढे काढले तशी ते ग्राइंडर कापायचं, काढून टाकायचा.
हम्म. हा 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 बघा ते चूल पण गेल्या वर्षी सिमेंट घालून पॅक केली. हो चेहरे पण चांगले ते.
हे चांगले ते तळा एका तिथे तळा एका ना गाडी खाली गाव कडे तो पुढे
हम्म? हम्म, हम्म. लाकूड पण आता शाप बाद गेला सगळ्यांना. किती वर्ष आले असतील का?
होय तो जवळजवळ नाही म्हणजे ते पिढी गेली हो. तुमचे आजे, आज्यांचा बापूस, तुमची आजी, बाबा, दोन पिढी गेली हो.
हम्म? हम्म. चार पिढे गेले म्हणतात.
मग तरी पण तरी पण बरा लावला
हम्म. हो काम करून करून राहिलं आता.
नाही. घराचं सामान मी हे बुटचं सामान कसं आतमध्ये का म्हणजे बुटे देऊन तुम्ही ना सेपरेट टाकली लाकडं, सेपरेट टाकली दिली वाढवली लाकडाची कटिंग करून.
हम्म. हा हा होय होय.
म्हणजे एका खाली उतरून टाक.
काय काय रे?
सगळा भुतुरात टाकतोय.
ए रामा
पाठी
रामा व्यवस्थित काय दाखवर
हा
वॉटरवर घेऊन ये.
तुझ्या कपाळावरच आहे मी.
चष्मा कोणाचा नाही? खालच्यानी ह्या करायचा.
काय म्हणता ह्या वर्षी रावताच?
पुरा घाला ढकल नाही होता.
हा शाप खराब झाला ना.
पुरा साफ साफ पुरा खराब.
लाकूड सामान पुरा खराब झाला म्हणतात, यावर्षी राहुला नसता.
का का आता जुना तर काळाच होताला. थांबा एक फोटो काढूया तुमचो.
तुला खान काय
खान कस उलटो ह्या याच्यावर घ्या, याच्यावर घ्या. हा रात्री जाऊया ना माशांका.
होय.
नद जवळच आहे बघायच्या समोरच नद हा. काय
लाकडा काढून देत आतमध्ये, ते लाकडा बरोबर बघते जरा काढून टाक ना.
आम्ही तर आता काढून टाकलेला सगळा.
ते काम तात करतो, वजाचंच काम करतो जास्त, तर तोड काम, लाकूड काम आणि हा. उचल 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 अजून.
फुक. तुझा काम कधी होता पुरा?
झाला माझा. आता दरवाजा लावतो वरच्या घरात.
थांब थांब, ते कपडा काहीतरी टाकते. पाहू नो.
काय ते बघा.
ए, ते टाकू नको. निस्ती सिद्धी आहे.
ठीक आहे बाजू.
ठीक
आम्ही जमनी होते, हे जमनी धरा आणि खाली होते डायरेक्ट नाही.
आधी रशी काढा.
हा, टेबल लावू दे. तिथल्या बघा.
थांब थांब थांब, रशी काढतो.
मार खान आठ रे.
आटकेच आटकेच.
बघ काय
टावेल दुकान इथं टावेल किती वेळ फुल
संध्या अकडे संध्या.
ही पावडर कसली लावत? हम्म कोळी तर खदळल्यान पाटे बिटे बराचसा काय घेऊन आमची कोंबडी नेता ही. ही संध्याकाळ झाले आणि आता मी खेळा गेला तर ते खेळाया. ते आता कोंबडी काय करायची हेच थांबतोय म्हणतात.
घेऊन एक एक आपण सवय सवय लावू तिकडे कसं बरोबर ना आपले आता.
काल नेलास काय?
काय?
दुपारी शिजवला नव्हता या.
कधी दुपारी काय आणलंच कधी येते तरी त्यांच्याच बरोबर. हा येते, चला त्यांच्याच बरोबर राहू दे.
काय नाही, फक्त पीठ आहे.
त्यांना येईल.
मीठ घेतलंय, पाणी घेतलंय, परात घेतलंय.